आजचा हवामान अंदाज तर आज 25, 26, 27, 28 आणि 29 तर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस. तर यामध्ये जिल्ह्यांमध्ये अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं पाहणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुमारे जे की 25, 26, 27, 28 आणि 29 या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट, येलो अलर्ट असा जाहीर करण्यात आलेला आहे. कोकण विभाग तर यामध्ये मुंबई शहर, उपनगर ढगाळ वातावरण, मुसळधार पावसाची जे काही शक्यता आहे तिथं सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर ठाणे, रायगड मुसळधार पाऊस, काही ठिकाणी जे की तुम्हाला पाणी पडणार आहे, काही शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जोरदार ते मुसळधार पाऊस जे की या जिल्ह्यांमध्ये इथं होणार आहे. तर हवामान अंदाजबद्दल जे काही सर्वात लेटेस्ट अपडेट आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर कोकण विभाग बघितल्यानंतर आता यामध्ये पश्चिम महाराष्ट्र तर यामध्ये पुणे, घाटमाथा भागमध्ये मुसळधार पाऊस, कोल्हापूर, सातारा जोरदार पाऊस, डोंगराळ भागात जे काही इथं धोका देण्यात आलेला आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर हलका ते मध्यम पाऊस इथं पडणार आहे. तर कोकण विभाग आपण बघितलेला आहे, पश्चिम विभागसुद्धा आपण पश्चिम महाराष्ट्र बघितलेला आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र तर नाशिक हलका येथे मध्यम पाऊस इथं पडणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव यामध्ये जे काही पावसाच्या सरी इथं पडणार आहे. विदर्भ त्यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ हलका ते मध्यम पाऊस इथं पडणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची जे काही शक्यता इथे सांगण्यात आलेली आहे. भंडारा, गोंदिया यामध्ये ढगाळ वातावरण राहणाऱ्या हलक्या सरी इथं पडणार आहे. त्यानंतर आता जे काही रेड अलर्ट आपण जाहीर झालेले जे काही जिल्हे आहेत ते पाहणार आहे. त्यानंतर मराठवाडा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड हलका ते मध्यम पाऊस इथं पडणार आहे. लातूर, उस्मानाबाद, हिंगोली तर या ठिकाणी तुरळक ठिकाणी जे काही हलका पाऊस इथं पडणार आहे. तर आजचे जे काही रेड अलर्ट महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस जे काही पडणार आहे तर त्यामध्ये सर्वप्रथम रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, जे काही रेड अलर्ट जिल्हे आहेत. त्यानंतर येलो अलर्ट मुसळधार पावसाची शक्यता तर यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे तर यामध्ये हे जे काही जिल्हे आहेत. तर रेड अलर्टमध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग रेड अलर्टमध्ये, येलो अलर्टमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे हे जे आपण बघितलेलं आहे ते येलो अलर्टमध्येच आहे.
त्यानंतर इथं पुणे, सातारा, कोल्हापूर, हिंगोली. तर इथं सॉरी हे ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, गडचिरोली. येलो अलर्टमध्ये जे आहे त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लातूर. तर जे काही येलो अलर्टमध्ये आहे. तर तुमचा जिल्हा कोणत्या याच्यामध्ये येते व तुमच्या जिल्ह्यात जर जास्ती पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता या जिल्ह्यांमध्ये अलर्ट इथं जाहीर करण्यात आलेला आहे. तर सर्वांनी जे की याची नोंद घ्यायची आहे व ज्या ज्या जिल्ह्यांमधून तुम्ही बिलॉंग करता, जर तुम्हाला भरपाई, पीक विमा अशा विविध योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर या जिल्ह्यांमध्ये 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या जिल्ह्यांचा व यांचा हवामान अंदाज आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.